मी जगदीश नामदेव बोंद्रे, साकडबाव शहापूर येथून. माझ्या कवितेचे शीर्षक आहे आई. 9 महिने उदरी लाखो वेदना सोसते, 9 महिने उदरी लाखो वेदना सोसते, तेव्हा कुठे जन्म होतो आई अशीच असते, तेव्हा कुठे जन्म होतो आई अशीच असते. आई सावली स्वामींची, आई त्रैलोक्याची गुरु, आई सावली स्वामींची, आई त्रैलोक्याची गुरु, तिच्या बोटाला धरून होते वाट चाल सुरू, तिच्या बोटाला धरून होते वाट चाल सुरू. जेव्हा धरते पदर आई माझ्या डोईवर, जेव्हा धरते पदर आई माझ्या डोईवर, कमी होते लाही आणि शीण जातो दूर दूर, कमी होते लाही आणि शीण जातो दूर दूर. बालकडे वरण स्वतः उन्हात चालते, बालकडे वरण स्वतः उन्हात चालते, आई असो कोणाची जीव असाच लावते, आई असो कोणाची जीव असाच लावते. तुझ चारी धाम माझे, तुझ ममतेची मूर्ती, तुझ चारी धाम माझे, तुझ ममतेची मूर्ती, तुझ्या मुले मिळते मला जगण्याची स्फूर्ती, तुझ्या मुले मिळते मला जगण्याची स्फूर्ती. धन्यवाद.